साप आहे बघा, हा साप आहे. आणि ही इथं चिंबोरी आपली, याला सोडू, याचं काय कामाचं नाही. आणि आपली चिंबोरी बघा, बघा मस्त साईजचं चिंबोरी नाही, चिंबोरा आहे मित्रांनो, चिंबोरा. आणि एक इकडे एक मिळाली, इकडे एक आहे. तर बघा इथं पण डायरेक्ट दिसल्यासारखं वाटतंय. इथे काय वाटतंय बघा, हे काय हे काय बघा, जवळजवळ दोन दोन. पहिले ही नव्हती दिसली, ही दिसलेली, जवळजवळ दोन दोन आहेत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण चाललोत फलीवर. बघा आपली फली आहे, फलीवर आपण चिंबोरे पकडायला चाललोत. तर आपल्याला आज खेकडे पकडायला जायचं आहे. तर आज आपण खेकडे पकडायला चाललो आहे. तर बघूया आपल्याला या फलीवरचे खेकडे चिखलामध्ये कसे भेटतात आणि किती भेटतात. आणि अगोदर तर तुम्ही पाहिलं असेल, आता पण बघा आणि आपल्या व्हिडिओचा आनंद घ्या. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्राईब केला असेल तर लाईक शेअर नक्की करा. तर चला या फलीवरून आपण तर समोर तुम्हाला दिसते ना भाग लांब लांब, तिथपर्यंत लांब जायचं आहे, तीन चार किलोमीटर. तर चला पटापट जाऊया. तर मित्रांनो बघा पहिलीच आपल्याला चिंबोरी भेटली, खरपी चिंबोरी डायरेक्ट भेटली बघा. अशी एवढे फली आली डायरेक्ट बसलेली दिसली. तर पहिली चिंबोरी आपली खरपी चिंबोरी बालदीमध्ये जाणार, काही शंका नाही. खरपी चिंबोरी मेल आहे, मेल.
तर चला पुढे जाऊ आपण, अजून पुढे जाऊ अजून डायरेक्ट, किंवा चिखल खराब आहे त्याच्यामुळे डायरेक्ट बघायला लागतात, नाहीतर कधी कधी जाता जाता असं डायरेक्ट समोर दिसतात बसलेले. इथं पण बसली समोर दिसते. आपण परत असं आलतो, डायरेक्ट बसलेली दिसली बघा. तर गावठी दिसते मला. आज दोन्ही चिंबोर आपल्याला मिक्स भेटणार, एक गावठी आणि एक करपी. चावली ना मित्रांनो बेकार, कारण म्हणजे माझ्या भावाच्या मागे चावली ना, याच्याहून छोटी होती, जोडप्याची होती, हात सुजवलेला, मागात पडलं त्याला खेकडे पकडणं. सो कधी खेकडे पकडताय किंवा बांधताय तर काळजीपूर्वक बांधा, नाहीतर चावली तर वांदे होतील. तर चला पुढं आपण शोधत बसू अजून आपले खेकडे. मग अजून आपल्याला एक चिंबोर भेटली, गावठी आहे. तर जोडपा आहे का सिंगल आहे बघूया. तर नरम आहे मित्रांनो, ह्याला सोडून देऊ. हे बघा, एक शिंगडू तोडला त्याने, नरम आहे, हे बघा दबते, त्याला सोडून दिला आपण. मोठ्या साईजचा होता, तुम्हाला दाखवते किती मोठा आहे. हे का छोटा पण नाही, अर्धा किलो एवढा होईल. हे का नरम आहे, ह्याला सोडून देऊ. इथं चिंबोरी बसलेली वाटते मित्रांनो बघा. इथे पण आपल्याला चिंबोरी भेटली, ही इथं सोडली आणि इथे एक भेटली. मस्त साईजची फिमेल आहे.
फिमेल आहे, मस्त साईज आहे. तर चला पुढे शोधू आज आपण. मग एक लांबच एक खेकड्याचा बसलेला निशाण दिसतोय आणि एक सापाचा. पहिले तुम्हाला सापाचं दाखवतोय. सापा म्हणजे आमच्याकडे त्याला भामट्या बोलतात. एक सापाचं दाखवतोय आणि एक चिंबोरीचं दाखवतोय. बघा हा साप आहे, बघा हा साप आहे आणि ही इथं चिंबोरी आपली. याला सोडू, याचं काय कामाचं नाही. आणि आपली चिंबोरी बघा, बघा मस्त साईजचा चिंबोरी नाही, चिंबोरा आहे मित्रांनो, चिंबोरा. असं वाटलेला चिंबोरी आहे पण चिंबोरा निघाला. चिंबोरा तर थोडा नरम आहे, दोन नंबरचा आहे, सातशे आठशे बसेल कडक झाल्यावर. तुम्हाला धुवून दाखवतोय, थोडासा दबतोय. दोन नंबर पीस आहे. चला ठेवू. आता आपली पुढची वाघील आहे ना तिकडे बघू आपण. ही आता वाघील आपल्याला मिळाली, ही आली. आता ही गेली घासात, ही शंभर टक्के बसली असेल. इकडे खाली गेली. ही ती वाघील आहे. आता घासात गेली ती, थोडीशी आता तरती गेली. तर मग इथं पण डायरेक्ट दिसल्यासारखं वाटतंय. इथे काय वाटतंय बघा, हे काय हे काय बघा, जवळजवळ दोन दोन. पहिले ही नव्हती दिसली, ही दिसलेली. जवळजवळ दोन दोन आहेत. एका जवळ दोन दोन मिळाले आपल्याला. हा मेल आहे.
आणि ही काय बघूया. चिखलात गेले समजत नाही. हा पण मेलच आहे, दोन्ही मेल आहेत. जोडपा नाही मित्रांनो, कारण वेगवेगळे बसलेले. जोडपा कधी असतो जेव्हा सोबत असतात तेव्हा जॉईंट. तर मस्तपैकी आपल्याला तीन सहा पीस भेटलेत, सहा का सात पीस भेटलेत. तर चला पुढे बघा, असे वाघील आहेत मस्तपैकी. पण वाघील नेली नाही मित्रांनो, बसत नाही, टाइमपास होतो जास्त. इथे पण बसलेले एक गेले इथून. नाही का आपल्याला एक तरती चिंबर दिसली का, जास्त आपल्याला तरतीच दिसतात. हा गावठी जोडपा आहे का? नाही, सिंगल आहे. कारण जास्त आता तरतीच भेटतात, डिलीमुळे काही समजत नाही त्याच्यामुळं. चला पुढं बघू अजून. एक लांबूनच चिंबोरी बसलेली दिसली इथे.
आता पाणी इकडं वाहते मित्रांनो, तर पाण्याच्या वावतीमध्ये क लवकर बसतात, त्याच्यामुळे असं बघायला लागेल. पाणी पण वाहतोय आणि पाणी पण भरायला लागलंय. बघूया का अजून भेटतात की नाही. पाणी वावतीमध्ये बसलेलं भेटतील. तर इथे एक बसलेले बघा. जेव्हा पाणी सुकतं ना तेव्हा इथं पाणी असतं ना, त्यांना असं वाटतं की पाणी अजून आहे, मग लवकरच बसतं या ठिकाणी. नाही ते चिंबोरी बसलेले इथून शिव उठून इथं बसले असं वाटते, तर नाही बसले, तर इथं बसलेले. छोटे आहे, हिला सोडून देऊ. चिंबोरी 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 चिंबोरी. तिचा चिंबोरी होती, इथून बसून इकडे इकडे फिरत गेलाय. तर आता त्याचा पाठला करून, पाठलाव जास्त करायची गरज नाही, तर इथंच वरती बसलाय बघा, इथंच बसलाय वरती. गावठी चिंबोरा, हा एक गावठी आहे आणि त्याची फिमेल इकडे आहे. ही फिमेल फिमेल छोटी आहे, फिमेलला सोडून देऊ आपण, फक्त मेल घेऊ. लाल भरक आहे.
आपला गावठी चिंबोरा आणि लांबूनच इथे एक चिंबोरी बसलेली दिसते आपल्याला. चला तुम्हाला दाखवतोय. बसलेली चिंबोरी दिसते मला. हे बघ, खरपी चिंबोरी, खरपी. हे डोले दिसत होते आता पाण्याला, पण नरम आहे. हिला पण सोडून देऊ. सॉफ्ट आहे, सॉफ्ट सॉफ्ट आहे. आपण खायला घेतले असेल, राहू दे, सोडून देऊ, मोठे होते. तर मित्रांनो का इथे एक आपल्याला चिंबोरी मिळाली, खरपी चिंबोरी. आणि एक इकडे एक मिळाली, इकडे एक चारशे ग्रामपर्यंत. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.